आणि आता इकडे पाहू शकता फणस बघा कसला भरलेला आहे बघा, मस्त गावचा फणस. तर पाहू शकता मंडळी, इथं हा फणस आणलेला आपण कंपाऊंडातून आणि तो आता पिकलेला आहे. त्याचा आवाज पाहू शकता हा बघा, असा पिकल्यानंतर असा आवाज येतो त्याचा, आणि कच्चा असल्यावर वेगळा आवाज येतो. तर आता हा पिकलेला आहे, तर त्याला आपण आता फोडूया आणि ह्याची काहीतरी आपण रेसिपी बनवूया. नमस्कार, कोकणची अंजली चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सगळे, मजेत ना? आणि मी गावी आहे, गावी आहे तर आज आपण काहीतरी फणसापासून रेसिपी बनवूया. फणस तर आणलेला होता, तो पिकलेला आहे. तर चला तो आपण पाहूया आणि त्याच्यात रेसिपी बनवूया. तर इथं ना आपण फणस कापायचा आहे, तर त्याच्या आधी आपण हातीला तेल लावून घेऊया, कारण फणसाला चीक असतं ना, तर मग आपल्या पूर्ण हातीला असं लागतं. त्या हातीला आणि थोडा सुरीला तेल लावते, म्हणजे चीक कसं आहे ह्याला चिपकणार नाही ह्याला. चला आता फणस कापून घेते. हा बघा, सुरी मस्त अशी आत गेलेला आहे, तर असं आपण कापून घेते. फणस आता कापून झालेला आहे, तर आता काढून घेऊया. मस्त असा बारका फणस आहे हा बघा, वाव मस्त गरे बघा कसले पिवळे पिवळे आहेत. आणि सुगंध बघा ना कसला भारी निघाला आहे बघा,
हम्म, एक नंबर.
एक नंबर असे गरे फणसाचे.
हा आहे तो बरका फणस आहे. आता आमच्याकडे असं म्हणजे हा फणस त्याला बरका फणस बोलतात.
हा बरका फणस आहे,
अजून एक दुसरा असतो तो कापा फणस असतो.
गरे आहे ना मी असे काढून घेते. मस्त असा सुगंध बघाल ना भरपूर असा सुटलेला आहे आणि कलर पण त्याचा एकदम पिवळा पिवळा आहे बघा, मस्त एक नंबर. असे थोडे लाल कलरचे पण गरे असतात, ते पण गोड असतात. तर ही पाव आहे ना ते काढून टाकायची. हे बघा, हे फणसाचे पाव असतं. आणि आता इकडे पाहू शकता फणस बघा कसला भरलेला आहे बघा, मस्त गावचा फणस, बरका फणस. तुम्हाला खाऊन याची टेस्ट सांगते. बघाल ना एवढा टेस्टी आहे ना फणस, लय गोड आहे आणि एकदम रसाळ असा आहे. बरका फणस आहे. तर बरका फणसाच्या भरपूर अशा रेसिपी बनवतात, फणसाचे गुलगुले बनवतात, फणसाचे सान्ना बनवतात. तर त्याच्यात आपल्या काय काय वडे बनवतात, त्याच्यात काय आता जमेल ते बनवतात. तर आज आपण वडे बनवूया. तर पाहू शकता मंडळी, एवढे असे गरे निघाले बरके आणि याच्या आता आपण वडे बनवूया. मस्त आहे बघा. तर आता आपण यातले थोडे असे गरे घेऊया. असे गऱ्याच्या आटला काढून घ्यायच्या अशा, आणि पाण्यात टाकून घेते.
तर इकडे पाहू शकता गऱ्यांच्या अशा आटला काढून घेतल्या. तिकडे या टोपामध्ये अशा आटला आहेत, हे बघा. ह्या सुद्धा सुकवून ठेवायच्या असतात आणि ह्या शिजवून आणि भाजून खायच्या असतात. ह्याची भाजी सुद्धा खूप छान लागतं, सुका जवळ्यामध्ये अशी पण खोबरा घालून पण मस्त लागतं भाजी. आपण बनवूया. हे बघा, ह्याला चांगलं सुकवून ठेवायचे. तर आता याच्यामध्ये ना आपण पीठ टाकून घेऊया. मी तांदळाचं पीठ टाकते, ते टाकून घेते थोडा थोडा करून, जर लागेल तसा घ्यायचा, पूर्ण मिक्स करायचा. त्याच्यात थोडा मी गव्हाचं पीठ सुद्धा घेते. पूर्ण असं मळून घ्यायचा, पूर्ण पीठ असं एकजीव करून घ्यायचा. त्याचे वडे खरंच खूप छान लागतात, गोड असे. जेव्हा तळताना तेव्हाच असा फणसाचा वास येतं, एक सुगंध वेगळाच येतो मस्त असा. आणि ह्याच्यात आहे ना मी अशी चिमूटभर हळद टाकते. हळदीने कलर पण खूप छान येते आणि एक तिचे असं म्हणजे एक खाते वेळी स्वाद पण एक वेगळाच येतो. पीठ कसं लागेल तसं थोडं थोडं घेत जायचं. आता पण अजून लागणार आहे म्हणून मी अजून थोडंसं घेते तांदळाचं पीठ. थोडा थोडासा घेत घेत मळायचा, पाणी नाही घ्यायचा आहे, त्याच पिठाचं असं मळून घ्यायचा. आणि ह्याच्यामध्ये ना चिमूटभर मीठ टाकूया चवीसाठी. मीठ टाकल्यानंतर अजून गोडाचा पदार्थ असला ना त्याला खूप अजून एक छान टेस्ट येतं. तर अशा प्रकारे आपल्या मस्तपैकी फणसाचा असा गोडा पिठाचा मळून झालेला आहे, फणसाच्या वड्यांसाठी रेडी झालेला आहे. तर ह्याला आपण पाच मिनिटाचे झाकून ठेवूया, जेणेकरून सगळा गऱ्या आहे तर पिठामध्ये असं मुरतील असं छानपैकी. वरती असं केळीचं पान ठेवते आणि पाच मिनिटांना आपण तळायला घेऊया. तर इकडे पाहू शकता, इकडे आपल्या फणसाच्या वड्यांचा पीठ आहे आणि मस्त झालेला आहे बघा. आणि आणि इकडे इस्ते पेटवले, आपलं तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर वडे बनवायच्या आधी थोडासा पान आहे ना थोडंसं पोलटवून घेते, म्हणजे फाटत नाही. मस्त असं पोलटवलं ना फाटत नाही पान, चांगला राहतं. आणि केळीचा पान असंच जर घेतलं ना तर आपला फाटतं. त्याच्यात वडे करून घेऊया. तेल आपलं तापतं इकडे मस्त पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत आणि पीठ आपलं मस्त असं मऊसूद झालेलं आहे बघा. तर याच्यात आपण छोटे छोटे वडे करून घेऊया. मग तेल नाही घ्यायचं, असं पाण्याचा हात घ्यायचा आणि तो केळीच्या पाण्यात लावून घ्यायचा आणि असे थापायचे. असं तेलामध्ये असं सोडून घ्यायचा. तेल आपलं तापलेलं आहे. इकडे पाहू शकता छान आपला वडा फुगलेला आहे फणसाचा, बघा मस्त असं झालेला आहे. मस्त असे छान फुगतात फणसाचे वडे.
तर अशा प्रकारे पाहू शकता आपले फणसाचे वडे बनवून झालेले आहेत आणि खरंच खूप छान झालेले आहेत. बघा मस्त असे झालेले आहेत नरम नरम आणि हे गावी ना खायला खूप टेस्टी लागतात. कोकणात कोण पण गावी येतो ना मे महिन्यात ते नक्कीच असे फणसाचे वडे बनवतात. तर बघा मी तुम्हाला खाऊन दाखवते, टेस्ट सांगते त्याची. मस्त एकदम तो गाऱ्याचा स्वाद असतो तोंडात टाकल्या टाकल्या एकदम मस्त लागतात, भारी असे मऊसूत वडे हे जरासे गावी कोकणातले फणसाचे वडे. तर पाहू शकता मंडळी, असे इथं मी फणसाचे वडे बनवले आहेत आणि पाहू शकता कोकणचा नजारा असा, पाहू शकता इकडचा निसर्ग असा आणि त्याच्यामध्ये हे गरे खाते, फणसाचे वडे खाते आणि खरंच खूप छान वाटते. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि हो चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद. Bye bye.